मिरजेत हायवेवरील जबरी चोरी उघडकीस, एका चोरट्याला जेरबंद करण्यात महात्मा गांधी पोलिसांना यश, दोघा चोरट्यांचा शोध सुरू. रत्नागिरी नागपूर राष्ट्रीय महामार्गावरून अक्कलकोट देवदर्शन करून चारचाकी वाहनातून परत येत असताना तिघा चोरट्यांनी चाकूचा धाक दाखवून दाम्पत्याला लुटल्याची घटना घडली. महात्मा गांधी चौक येथे राहणारे नारायण विष्णुमाळी, राहणार करंबळी, तालुका गडहिंग्लज, जिल्हा कोल्हापूर यांनी फिर्याद दिल्यानंतर महात्मा गांधी पोलिसांनी चोरट्यांचा कसोसीने शोध घेतला आहे आणि राष्ट्रीय महामार्गावर ही जबरी चोरी झाल्याने चोरट्यांचा शोध घेणं पोलिसांच्या समोर मोठं आव्हान होतं. पण महात्मा गांधी पोलीस ठाणे DB पथकातील जावेद शेख, मोहसिन टीनमेकर यांनी अहोरात्र कष्ट घेऊन अखेर चोरट्याला जेरबंद केलं आहे. या गुन्ह्यातील आरोपी सुमित काळे, वयवर्ष 29, राहणार माजी वसाहत पारधी वस्ती, हा जबरी चोरीतील साहित्य विक्री करण्यासाठी एका ठिकाणी येत असल्याची गोपनीय माहिती मिळाल्यानंतर सापळा रचून पथकाने बेड्या ठोकल्या. या गुन्ह्यातील घड्याळ, मणिमंगळसूत्र, एक अंगठी, एक चाकू असा 39,200 रुपयाचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. आणि या गुन्ह्यातील आणखीन दोन आरोपी जितू चव्हाण आणि त्याचा एक मित्र फरार असून त्याचा शोध सुरू असल्याची माहिती महात्मा गांधी पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक संदीप शिंदे यांनी दिली आहे. ही कारवाई मिरज उपविभागीय पोलीस अधिकारी प्रणील गिल्डा, सहाय्यक पोलीस निरीक्षक संदीप शिंदे यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपनिरीक्षक संदीप गुरव, धनंजय चव्हाण, सूरज पाटील, अभिजित धनगर यांच्या पथकाने केली आहे.
महात्मा गांधी चौक पोलीस ठाणे हद्दीतील सोलापूर कोल्हापूर हायवेवर असलेल्या अर्जुनवाड फाट्यावरती दिनांक 22/12/2024 रोजी पहाटे 3:15 ते 3:30 दरम्यान थांबलेल्या वाहनातील व्यक्तींना चाकूचा धाक दाखवून लूटमार केल्याची घटना घडली होती. त्या अनुषंगाने महात्मा गांधी चौक पोलीस स्टेशन येथे गुन्हा रजिस्टर नंबर 296/24 अन्वये भारतीय न्यायसंहिता कलम 309 4 3 5 प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आलेला होता. सदर गुन्ह्याचे तपास तात्काळ करण्या अनुषंगाने महात्मा गांधी चौक पोलीस ठाण्याकडील डीबी पथकास योग्य त्या सूचना देण्यात आलेल्या होत्या. सदर सूचनांच्या आधारे डीबी पथकातील पोलीस कर्मचारी जावेद शेख व मोहसिन टिनमेकर यांनी गोपनीय माहितीदाराच्या आधारे सदर गुन्ह्यातील आरोपी सुमित काळे, राहणार पारधी वस्ती मिरज, हा विक्रीकरता नरेमन हॉटेलजवळ येणार आहे अशी त्यांना माहिती मिळाल्यावरून तात्काळ सदर पथकाने महात्मा गांधी पोलीस चौकीतील सर्व डीबी पथक घेऊन सदर ठिकाणी जाऊन सापळा रचून आरोपीस शिताफीने ताब्यात घेतले व आरोपीकडून गुन्हा केल्यानंतर चोरी केलेला मुद्देमाल, त्यामध्ये एक पॅटर्नचे किमती घड्याळ, एक सोन्याचे मणिमंगळसूत्र, एक सोन्याचे धातूची अंगठी तसेच गुन्हा करताना वापरलेला चाकू असा महत्त्वपूर्ण मुद्देमाल जप्त करण्यात आलेला आहे. आरोपी सध्या पोलीस कस्टडीत असून आरोपीकडून इतर काही गुन्हे उघडकीस येतील का या अनुषंगाने तपास सुरू आहे. पुढील तपास महात्मा गांधी चौक पोलीस ठाण्याकडील सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक संदीप गुरव हे करत आहेत. तसेच डीबी पथक याचा पुढील तपास करत आहे. अशा प्रकारे महात्मा गांधी चौक पोलीस ठाण्याकडील घडलेले सर्व मालाविरुद्ध गुन्हे कमीत कमी वेळेमध्ये उघडकीस आणण्यासाठी माननीय उपविभागीय पोलीस अधिकारी प्रवीण गड्डा सर यांच्या मार्गदर्शनाखाली महात्मा गांधी चौक पोलीस ठाणे प्रयत्न करीत आहे.
Bureau report, SBN Marathi, Miraj.